नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. प्रथम आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज रविवार, आज फार उशीरच झालेला आहे जुनी कुस्ती टाकण्यासाठी, त्याबद्दल सर्वच कुस्ती शौकीनांची मी दिलगिरी व्यक्त करतो. दिवाळीचा उत्सव सण चालू असल्यामुळं अनेक मित्र परिवार थोडंसं बाहेर गावी गेलेले आहेत, त्यामुळं आज अत्यंत जुनी कुस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव सालची नाशिक महापौर केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं नाशिककरांनी आणि तिथं इंदापूर तालुक्यातले पैलवान पळसदेव गावचे सुपुत्र पैलवान हिराचंद उर्फ पिंटू काका काळे यांची कुस्ती फार गाजली. अनेक मातब्बर पैलवानबरोबर कुस्त्या केल्या, त्यातली एक कुस्ती तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. पैलवान हिराचंद काळे विरुद्ध पैलवान संजय आव्हाड अशी कुस्ती झाली होती नाशिक महापौर केसरी कुस्ती स्पर्धेत. थोडीशी कुस्ती आहे आणि त्या कुस्तीनंतर केतकी निमगावची एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालचीच कुस्ती आपल्याला मिळालेली. ती कुस्ती झालेली आहे पैलवान काकासाहेब शेळके, कर्जत कोरेगावचे सुपुत्र, पहिले भगवंत केसरी काकासाहेब शेळके आणि हिराचंद उर्फ पिंटू काका काळे यांची कुस्ती खूप गाजलेली आहे केतकी निमगावच्या मैदानात. केतकी निमगावच्या तुम्ही अनेक कुस्त्या पाहिलेल्या आहेत, जुन्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत. चंद्रास निमगिरीची असेल, चंद्रकांत सुळची असेल, यासारख्या अनेक कुस्त्या तुम्ही पाहिलेल्या आहेत. पण ही कुस्ती एकोणीसशे सत्त्याण्णव सालची फार जुनी कुस्ती आहे, ती कुस्ती तुम्ही बघा. आणि त्यानंतर ना तिसरी ही कुस्ती नाशिक महापौर केसरी कुस्ती स्पर्धेतलीच आहे, अं, पैलवान हिराचंद उर्फ पिंटू काका काळे यांची. हिराचंद उर्फ पिंटू काका काळे हे गोकुळासा तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान, रुस्तमे हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी, कैलासवासी हरिश्चंद्र बिराजदार मामांचे ते लाडके पठ्ठे, अत्यंत कुशल लढवय्या पैलवान. कोल्हापूर महापौर केसरी कुस्ती स्पर्धेत तर फार मोठा पराक्रम केलेला आहे आपल्या वजनी गटात पिंटू काका काळे यांनी. त्याही कुस्ती आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय कोल्हापूर महापौर केसरी कुस्ती स्पर्धेच्या. त्याही सापडल्यानंतर आम्ही लवकरात लवकर तुम्हाला आपली कुस्ती युट्यूब चॅनलवर त्या कुस्त्या आम्ही दाखवू. पण ह्या तिन्ही कुस्त्या बघा आणि कुस्ती कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुम्ही या कुस्त्या पाहिल्या असतील तरी कमेंट बॉक्समध्ये सांगा, एवढंच सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण फार जुना व्हिडिओ आहे, फार जुनी कुस्ती आहे, याबद्दल सांग त्यामुळे सांगतोय हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, एवढंच सांगतो.
कुस्ती महर्षी पंडितरावजी बोर घोटीचे आणि तरुण पैलवान, छपरीच्या तालमीचे पैलवान, एकेकाळी चांगले नावाजलेले पैलवान शरद प्रभाने आणि मला वाटतं पंचायत
सरपंच निळीपट्टी काशीनाथ बदामे नाशिक, तांबेपट्टी इजार नाशिक निळीपट्टी, तांबेपट्टी इजार नाशिक निळीपट्टी.
गेल्या वर्षापासून जे विविध सामाजिक धार्मिक उपक्रमापासून जे विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवले जातात त्या उपक्रमाला शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिरावर यांचा भट्टा महाराष्ट्र केसरी बाळू पडगाम येथे स्वागत करण्यात येत आहे. कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडली जाणार नाही.
मित्रांनो, ह्या तिन्ही कुस्त्या तुम्हाला कशा वाटल्या? फार जुन्या कुस्त्या आहेत, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालच्या ह्या कुस्त्या आहेत. कुस्ती जर आवडली असेल तर फक्त एक कमेंट्स तुमची फार महत्त्वाची, एक कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही कुस्ती जास्तीत जास्त पिंटू काका काळे यांच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, नाशिक ग्रामस्थांपर्यंत पोहोचवा, एवढंच सांगतो. आणि अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख विरुद्ध पैलवान हिराचंद उर्फ पिंटू काका काळे यांची गाजलेली कुस्ती पाहायला मिळणार आहे. दिलीप सिंग गाडीवाले विरुद्ध पिंटू काका काळे यांची कुस्ती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.